बेळंकेतील युवकाने यात्रेकरूंच्या साठी केली ऍक्वा पाण्याची मोफत सोय अनेक यात्रेकरू व प्रवाशांनी दिलदार मनाचा माणूस म्हणून केले कौतुक पाहू आमचे बेळंकेतील प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरुवे यांनी दिलेला विशेष वृत्तांत सध्या चिंचणी येथील श्री मायाका देवीची यात्रा चालू असल्याने बेळंखेतील स्टँड चौकात येणाऱ्या जाणाऱ्या सर्व यात्रेकरूंची गर्दी होत आहे कवठेमंकाळ सांगोला सोलापूर या भागातून चिंचणीला जाणाऱ्या सर्व बैलगाड्या व मोठी वाहने विश्रांतीसाठी येथे थांबतात सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने साहजिकच यात्रेकरूंना पिण्यासाठी पाण्याची गरज भासत असते ही सर्व जाणीव ठेवून बेळखेतील युवक सुनील संभाजी घोडके यांनी स्वतःच्या खर्चातून यात्रेकरूंच्यासाठी ॲक्वा पाण्याची मोफत सोय केली आहे मोफत व अॅक्वा पाण्याची सोय पाहून येणारे जाणारे सर्व यात्रेकरू समाधान व्यक्त करताना दिसत आहेत या चार ते पाच दिवसात त्यांनी अडीचशे ते तीनशे वीस लिटरच्या बॉटल्स मोफत वाटप केले आहे नुकते यात्रेकरू यांच्यासाठी नव्हे तर बैलांना सुद्धा त्यांनी अॅक्वार पाण्याची सोय केली आहे या दिलदार व मोठ्या मनाच्या माणसाने केलेल्या समाजसेवेचे कार्य पाहून सर्व यात्रेकरू समाधान व्यक्त करताना दिसत आहेत पाहूया काही बोलत्या का प्रतिक्रिया मी मुक्का कुची तालुका कोटे मका तिथून चिंचणी यात्रेसाठी बैलगाडीने गेलो होतो आणि आग आज आम्ही सकाळी या ठिकाणी आलो त्यावेळेला आम्हाला या ठिकाणी मोफत पाणी वाटप संभाजी घोडके यांनी सुनील यांनी मोफत पाणी वाटप ते पण आकवाच बैलांसाठी आणि माणसांसाठी आम्हाला पाणी दिल्याबद्दल त्यांचं कुच्ची गावच्या यात्रेच्या संदर्भातल्या यात्रेला येण्या करू। सर्व यात्रेकरोकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा पुढील वाटचा करायचं हॅलो सुनील संभाजी घोडके त्यांच्यातर्फी पाण्याची मोफत वाप वाटप आहे यात्रेसाठी स्पेशल म्हणजे यात्रेकरूंसाठी यात्रे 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 जे आज ॲक्वाचे मोफत पाण्याची तुम्ही सोय केली मोफत ही सेवा चालू करण्याच्या पाठीमागचा तुमचा उद्देश काय किंवा तुम्हाला काय आहे काही गाड्या थांबल्या पाणी कुठं नसतंय बरं म्हणून मला ते विचार आला का पाणी लोकांनी फ्रीमध्ये वाटावं म्हणजे एक प्रकारची भक्तीच मनात वाटते यात्रेकरूंच्या साठी पाण्याची सोय म्हणजे आपण राहून देखील यात्रेकरूंची भक्ती करू शकतो असा तुमच्या मनामध्ये होता का ठीक आहे धन्यवाद तुमचे या सर्व यात्रेकरूंच्या वतीने तुमचे हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद धन्यवाद या बरोबरच हे बातमीपत्र संपले पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात तोपर्यंत नमस्कार